नमस्कार मंडळी, आज आपण कारल्याची मस्त चविष्ट अशी भजी कशी करायची ते बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकता छान अशी क्रिस्पी अशी ही भजी झालेली आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कारली घेतलेली आहेत, अगदी कोवळी घेतलेली आहेत आणि एकदम लहान साईजची घेतलेली आहेत, म्हणजे मस्त अशी आपल्याला ह्याची भजी करता येईल. आता सुरुवातीला इथून मधून काप करायचं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या काही बिया आहेत त्या बिया काढायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी कारली सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर मध्ये अशी चीर पाडून त्यातल्या ज्या काही बिया आहेत त्या बिया मी काढलेल्या आहेत. जर का जास्त कोवळ्या बिया असतील तर तुम्ही नाही काढल्यात तरी काय हरकत नव्हते, परंतु मी बिया काढल्यात कारण तोंडात आल्यानंतर कडवट लागू शकतात. तर सगळ्या बिया मी इथे काढलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता आपण एका कुकरमध्ये घेऊन त्यात पाणी घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे यामध्ये. आणि आता आपण ह्याचा कुकर लावून घ्यायचा आहे आणि कुकरच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता मी शिट्ट्या करून घेते. इथे तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर काढलेलं आहे. आता यातलं हे सगळं पाणी काढायचं आहे आपल्याला. आता इथे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. आता सुरुवातीला पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर इथे घालायची आहे एक चमचा धनापूड, त्यानंतर अर्धा चमचा जिरापूड, जिरापूड मी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार इथे मी लाल तिखट वापरत आहे. लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. आणि आता यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये चिंचेचा कोळ घालू शकता, परंतु चिंचेचा कोळ न घालता सुद्धा ही कारल्याची भजी खूप छान टेस्टी होतात. तर आता हे सर्व पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून आता छान असं आपल्याला ह्याचं बॅटर तयार करायचं आहे. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, अशा पद्धतीचं आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालते आणि छान असं बॅटर तयार करते. आणि बॅटर घा के तयार केल्यानंतर छान असं आपल्याला चार पाच मिनटं फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये जी आपली कारली आहेत ती कारली यामध्ये बुडवायची आहेत. पूर्ण आतपर्यंत आपल्याला ह्याचं जे पीठ आहे ते पूर्णपणे ब भरून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि सगळीकडून चारी बाजूने आपल्याला यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे. म्हणजे कारली आहेत ती आपल्याला अजिबात कडू लागणार नाही आणि भजी पण खूप छान टेस्टी लागतील. तर आता सर्व कारल्यांमध्ये मी अशा पद्धतीने हे भजीचं पीठ भरून घेते.
तर इथे सर्व कारली आपण ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घेतलेले आहेत. आता गॅसवरती एक पॅन घ्यायचा आहे पसरट आणि या पॅनमध्ये आपण थोडंसं तेल ओतायचं आहे. आता आपण ही जी भजी आहे ती शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. डीप फ्राय केल्यानंतरसुद्धा ही भजी छान तेवढीच टेस्टी लागतात, परंतु मी इथे शॅलो फ्राय करणार आहे. तर सर्व कारली आपण अशा पद्धतीने पॅनमध्ये सोडायची आहेत आणि आता आपण ही छान अशी मध्यम आचेवरती आता ही भजी आपल्याला या तेलावरती फ्राय करून घ्यायची आहेत. तर आता आपली जी कारली आहे ती ऑलरेडी आपण वाफून घेतलेली आहेत, त्यामुळे आपल्याला शिजवायची गरज नाही आहे यामध्ये. फक्त आपल्याला जे बेसन आहे ते व्यवस्थित असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर खालची बाजू छान अशी भाजली गेल्यानंतर पलटून घ्यायचे. तर आता इथे मी खालची बाजू पलटून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व भजी आपण खालच्या बाजूने व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता पुन्हा दुसऱ्या साईडने आपल्याला अशाच पद्धतीने खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता आपली कारली छान अशी तळली गेलेली आहेत. आता चारी बाजूनी व्यवस्थित आता ही मी तळून घेतलेली आहे आणि डिशमध्ये आता काढलेली आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी कुरकुरीत आणि झटपट अशी ही आपली कारल्याची भजी तयार झालेली आहेत. ही तयार झालेली भजी तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबत तोंडी लावू शकता आणि एकदा नक्की ट्राय करून बघा, मला तर खूप आवडलेली आहेत. जर का कारलासारखं भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही भजी करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.